नमस्कार, Jayashris Recipe मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवला आहे. 1 ते 1.5 पळी तेल घातलेलं आहे. मोहरी घेऊया अर्धा चमचा, जिरे घ्यायच्यात अर्धा चमचा, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेलं आहे. हिरवी मिरची 6-7 नग घेतलेत आणि लसूण 5-6 घेतलेत. व्यवस्थित परतून घ्यायचे. कढीपत्ता आवडीनुसार, हळद एक छोटा चमचा, मिक्स करून घेऊया. मिरची आता व्यवस्थित परतून घेतलेली आहे. दुधी भोपळा घेतलेला आहे एक नग, वरचं साल काढून बारीक चिरून घेतलेलं आहे. भाजी बारीक चिरल्यामुळे लवकर शिजते आणि कडू आहे का चेक करून घ्यायचं. कडू असेल तर दुधी भोपळा घ्यायचा नाही आहे. आता आपण कढईमध्ये घालूया, मिक्स करूया. भाजी आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे 2-3 चमचा, मिक्स करूया. मिक्स झालेलं आहे. कोथिंबीर घ्यायचं आवडीनुसार. आता झाकण ठेवणार आहे 5 मिनटं. आता 5 ते 6 मिनिट झाले आहे, उघडून बघूया. परत एकदा मिक्स करून घेऊया. भाजी आता शिजली आहे. आणखीन थोडी कोथिंबीर घालूया, मिक्स करू.
गॅस बंद करून घ्यायचं आहे. भाजी शिजलेली आहे. ही दुधी भोपळ्याची भाजीची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.